सांगलीत महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चात आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर आगपाखड, खासदार आमदारांच्याकडून टीकेची झोड. दम असेल तर पोलीस संरक्षण सोडून मैदानात या, मग बघू. एकतर तुम्ही राहाल नाहीतर आम्ही राहू. बालिश धंदे बंद करा. खालच्या पातळीवर टीका करणाऱ्या वाचाळ व्यारी आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या आकाला धडा शिकवावा लागेल, असा इशारा खासदार निलेश लंके यांनी दिलाय. सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चाच्या प्रसंगी खासदार निलेश लंके बोलत होते. लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील आणि माजी पालकमंत्री आमदार जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीसहित अनेक पक्षातील नेते मोर्चासाठी सांगलीच्या रस्त्यावर उतरले. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या. सांगलीतील पुष्पराज चौक येथून निषेध मोर्चाला सुरुवात झाली. लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा आयोजित करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात सांगलीत काढण्यात आलेल्या महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चामध्ये महाआघाडीमधील अनेक खासदार आणि आमदारांच्याकडून आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर आगपाखड करण्यात आली. अनेक नेत्यांनी आमदार पडळकर यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीकेची झोड उठवली. सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चामध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, माजी मंत्री राजेश टोपे, माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार निलेश लंके, खासदार विशाल पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार रोहित पवार, आमदार अरुण अण्णा लाड, आमदार रोहित पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, माजी आमदार मानसिंगराव नाईक, ज्येष्ठ नेते दिलीप तात्या पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्यासहित अनेक नेते आणि कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते.